बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मोक्षदाता, भाग 15वा. नेहमीपेक्षा शिवा आज लवकरच स्मशानात आला होता. अजून पुरतं उजाडलंही नव्हतं. त्यानं नेहमीच्या सवयीने झाडायला सुरुवात केली. काल रात्रीच्या चिता शांत होत्या. त्यांची राख रात्रीच्या वाऱ्याने संपूर्ण स्मशानात पसरली होती. त्यानं झाडायला सुरुवात केली आणि आलेला वाकडा तिकडा वारा पुन्हा झाडाची पानं आणि राख घेऊन इकडून तिकडे नाचत होता. आज झाडणं अशक्यच आहे. इकडं झाडावं तर तिकडे सारं उडून जातं. अरे अर्धा तास शांत राहा ना बाबा, मनोमन त्याने वाऱ्याला प्रार्थना केली आणि त्याला कमलाच्या बाळाची आठवण झाली. 3 महिन्यांनी त्याचं बारसं होतं. ओमकार असं नाव ठेवलं होतं. पाहता पाहता तो वर्षाचा होत आला होता. शिवा किंवा दयाराम काही जोराने बोलायला लागले की तो तोंडावर बोट ठेवून चुप बस असं सांगायचा. आता या वाऱ्याला असंच तोंडावर बोट ठेवून चुप बस असं म्हणावं का? आपण ओमकारचं ऐकतो तसं वाराही ऐकेल. त्याने खरोखरीच तोंडावर बोट ठेवलं आणि आता शांत राहा म्हटलं आणि योगायोगाने वारा खरंच थांबला. देवाच्या घरून आलेली ही मुलं देवासारखंच बोलतात असं त्याला वाटलं. एक अनामिक आनंद त्याला झाला. झाडल्यावर नेहमीप्रमाणे त्याने तलावाच्या पाण्याने स्नान केलं आणि शिवशंकराची पूजा केली. इतक्यात क्वचित कुणी येतं हा अनुभव असल्याने शिवा आपल्या खोलीत गेला आणि आलेला पेपर उघडलाच केवळ की बायकांचा एकत्र आवाज त्याला ऐकू आला. त्यांनी पेपर टेबलावर ठेवला आणि तो बाहेर आला. खरोखरीच 30-40 बायका आत आल्या. फाटकाबाहेर गाड्यांची रांग लागली. त्याला कळेना आज आहे तरी काय. त्यांच्या मागे काही पुरुष आणि काही छोटी मुलं होती. बहुतेक बायका नटलेल्या होत्या. त्यातलीच एक पुढं आली. इथे काम कोण करतं? मी. असं का विचारता? नाही म्हणजे तू हे काम करत असशील असं वाटलं नव्हतं. त्या स्त्रीचे हावभाव, बोलणं, चालणं हे सगळं पाहता ती सध्या स्मशानात आहे हेही ती विसरलेली दिसत होती. बाकी स्त्रियाही त्यांच्या स्वभावाप्रमाणे बोलत होत्या. एरवी असणारं गांभीर्य त्या क्षणी कुणालाही जाणवत नव्हतं.
कुणाचा मृत्यू झालाय त्याची नोंद प्रथम रजिस्टरमध्ये करावी लागेल. पण शववाहिका यायची आहे अजून. पण मृत व्यक्तीचे कोणी संबंधित असतील ना? थांबा, कुणाचं नाव टाकायचं ते विचारावं लागेल. आमच्या वस्तीतल्या स्मशानाचं काम सुरू आहे म्हणून इकडे लांब आलो. आणि तसंही आमच्या रेश्माला हे स्मशान आवडलं होतं. म्हणजे मृत्यूपूर्वी स्मशान पाहून गेल्या होत्या त्या? हो, कधीतरी कुणाबरोबर तरी ती या स्मशानात आली होती. तेव्हा स्वतःची अंतिम इच्छा म्हणून तिने या स्मशानाचं नाव सांगितलं होतं. काय करत होत्या ह्या रेश्माबाई? काय करत नव्हती विचार. तिने वस्तीत शाळा काढली होती. त्याची सरकारी परवानगी घेतली. तिने आपला 12वी नंतरचा अभ्यास पूर्ण करून डॉक्टरेट मिळवली होती. प्रत्येकाला मदत करणारी ती आमची सखी आम्हाला सोडून गेली. काय झालं तिला? कॅन्सर झाला. तरीही ती वस्ती सुधारण्यासाठी धडपडत होती. दवाखाना काढला, मोठ्यांसाठी शाळा काढली. कोणती वस्ती तुमची? बदनाम वस्ती आहे आमची. सभ्य पुरुषांना रात्रीच्या अंधारात सुख देणारी आणि दिवसागडी चुप्प असणारी आमची वस्ती. बाप म्हणून, नवरा म्हणून कुणाचं नाव लावावं हा प्रश्न निर्माण करणारी आमची वस्ती. रात्री दिवाळी आणि सकाळी शिमगा अशी वस्ती. जिथे मुलांना बाप नसतो अशी वस्ती. गाडीचे लाल दिवे विझवून अंधारात हवं ते प्राप्त करणारी इंद्रनगरी. शिवाच्या हळूहळू लक्षात येऊ लागलं होतं. क्वचितच कुणी ह्या स्मशानात आलं असल्याची नोंद होती, पण त्याच्या उपस्थितीत हा पहिलाच प्रसंग होता. अजून दयाराम आलेला नव्हता. त्याला फोन केला तर तो सकारामकडे गेला होता आणि चहा घेऊनच येणार होता. पूर्वीचं घर आता बदललं होतं. नाही म्हटलं तरी चालत यायला 20 मिनिटं लागत होते. तो त्याच जुन्या स्कूटरवर येत होता आणि दयाराम क्वचितच आता त्याच्याबरोबर येत होता. कमलाचा डबा झाल्यावरच तो निघत होता. तसाही वयाच्या मानाने तो अधिकच थकला होता. आता तो येईपर्यंत या सर्व स्त्रियांना त्यालाच बघावं लागणार होतं. इतक्यात शववाहिका आली. त्यातून 6-7 माणसं उतरली. त्याच्याशी आत्तापर्यंत बोलत असल्या स्त्रीने एका पुरुषाला हाक मारली, इकडे ये अगोदर. तो घाईने आला. काय काम आहे? इथे लिहून द्यायचं आहे, सांग त्यांना माहिती. आता मी काय सांगू? आपल्या वस्तीत नेलं असतं तर नावावरच भागलं असतं ना. इथे काय काय सांगावं लागेल? बोलता बोलता तो शिवाजवळ आला आणि म्हणाला, खूप काही सांगता येणार नाही. रेश्माबाईंच्या पतीचं नाव? ह्यांना कुठे नवरा असतो का? रोज नवा नवरा. तो हसला. पण इथे काय लिहू? लिहा माझं नाव, नाहीतरी तिच्या पोरीला मीच सांभाळतो आहे. रमेश दगडू वंजारी. कोणी संबंधित? हे सारेच संबंधित. कुणा एकाचं नाव लिहा इथे, मग उरलेलं मी भरतो. फॉर्म पूर्ण भरला नाही तरी रमेश दगडू वंजारीची पत्नी म्हणून महत्त्वाची असलेली सही झाली होती. इतक्यात दयाराम आला आणि शिवानी निश्चिंत झाल्याचा दीर्घ श्वास घेतला. दयारामने लाकडं मोजून दिली. शिवानी व्यवस्थित सरण रचलं. शववाहिनीतून रेश्माचा मृतदेह बाहेर काढला. नकशिकांत सजवलेला तिचा देह पाहून या रूपयौवनेवर कुणीही मरणोत्तरही मोहित होईल असं शिवाला वाटलं. मिटलेल्या डोळ्यात सुरमा, गालावर गुलाबी रंग, ओठावर लाल लिपस्टिक, जरीकाठी झरझरीत साडी, गळ्यात हातात दागिने, 16 शृंगार करून निवांत निद्रिस्त अशी ती रेश्मा पाहून शिवा हळहळला. मनोमन म्हणाला, अरे रे, ऐन तारुण्यात असा जीव जावा कॅन्सरने. तसा त्याचा आतला आवाज ऐकावा तसं रमेश वंजारी म्हणाला, एखादीचा मृत्यू होणं म्हणजे तिच्या रोजच्या नको असलेल्या देह यातनांतून मुक्तताच नाही का? एखादी वस्तू विकत घ्यावी तसा इथे देह व्यापार होतो. बोली लावली जाते देहाची आणि मग मन बाजूला करून देहाचे भोग इथे भोगावे लागतात. अरे रे, शिवा प्रकट म्हणाला, स्त्री जातीची इतकी बिभत्स विडंबना कुठे नसेल. कुत्र्याने लचके तोडावेत असे यांच्या देहाचे लचके तोडले जातात. वरून शृंगारलेल्या ह्या स्त्रिया वस्त्राआड ओरबडलेल्या असतात. असं का व्हावं? दयारामी कळवळला होता. कुणी आपणहून या धंद्यात येत नाही बाबा. आपली देहविक्री कुणाला आवडते? काही पालक पैशासाठी आपल्या मुलीला विकतात. आमच्याकडे पैशासाठी, पोटासाठी अनेक जणींना फसवून आणलं जातं. आणि बाबा, तुझा प्रश्न असा आहे की असं का व्हावं? तुझ्याच युगात आम्ही जगतो. समाज पूर्वीही सुधारलेला होता, तेव्हा राजे महाराजांना 8 पत्नी असूनही अनेक स्त्रिया लागायच्या. जनानखाना होताच ना त्यांचा. निदान राजाच्या जनानखान्यातल्या स्त्रीला प्रतिष्ठा होती, पण देवदाशी मुरळ्या ह्यांचे मालक कोण? काही राजांच्या वेळी गणिका म्हणजे वेश्यांना प्रतिष्ठा होती, मान्यता होती, पण असं कमीच. पुरुषार्थाला धर्मपत्नी, प्रेयसी आणि रखेली हवी असते. पण स्त्रीला काय हवं असतं हे कोणीच का समजून घेत नाही?
रमेश वंजारी अत्यंत पोटतिडकीने बोलत होता. शिवा स्तब्ध झाला. स्त्रियांचं हे विश्व त्याला माहीत होतं, पण त्याची भीषणता समाजाचा एक घटक असून त्यालाही जाणवली नव्हती. तुम्ही काय करता? दयारामने नको तो प्रश्न विचारला असं शिवाला वाटलं. मी काहीच करत नाही. माझ्यासारखी 10-15 मंडळी तिथेच लहानाची मोठी झालेली असतात. त्यांना हे असंही असतं, पण समाज व्यवस्था त्यांना बदलता येत नाही, ओरडता येत नाही. सारी लाजलज्जा वेशीवर टांगून आम्ही आमच्यातल्या बायकांना नवनवीन पुरुष पुरवण्यात स्वतःला धन्य मानतो. या रेशमावर माझा जीव जडला होता, पण आम्हा सांगायची म्हणून रोज नवी गिरायकं पुरवत होतो. कॅन्सरच्या वेदना अंगभर असताना ती रोज शृंगार करून आपलं शरीर गिरायकाच्या हवाली करत होती. कुणीच काही बोललं नाही. आलेल्या बायका आपापसात बोलत होत्या. रेशमाच्या जाण्याचं दुःख त्यांना नव्हतं की रोजचं दुःख भोगल्यानं दुःख वाटेनासं झालं होतं की दुःखातून सुटली याचं समाधान होतं, कोण जाणे. मुलं खूप मोठी नव्हती. ती शंकराच्या प्रतिमेजवळ लपंडाव खेळत होती. अग्नी द्यायचा असेल ना, दयारामने म्हटलं. तसं रमेश वंजारींनी त्या 10-12 पुरुषातल्या एका पुरुषाला हाक मारली. हे गुरुजी आहेत, मंत्र म्हणतील, मी अग्नी देईन. रमेश वंजारी आता व्याकुळ झाला होता. आयुष्यभर कदाचित मनातच जपलेल्या प्रेमाचा आज अंतिम संस्कार असावा असं शिवाला वाटलं. नेहमीचे सोपस्कार पूर्ण झाले आणि आलेली मंडळी परत गेली होती. दयाराम लाकडाच्या हिशोबात मग्न होता. शिवा ऑफिसमध्ये आला. सकाळी ठेवून दिलेला पेपर उघडला, पण आता त्याचं मन पेपर वाचण्यात लागत नव्हतं. त्या रेशमाच्या निमित्तानं त्या साऱ्या वेश्यांची जी काही थोडी माहिती कळली त्यामुळं त्यांचं मन कमालीचं दुःखी झालं होतं. खरं तर घड्याळात 12 वाजत होते. आज दयारामने आणलेला नाश्ताही घ्यायला वेळ मिळाला नव्हता. रमेश वंजारीच नव्हे तर अनेकदा अनेक माणसं इथं येऊन सारं काही कबूल करावं, सांगून मन मोकळं व्हावं तसं बोलतात, जसं काही जुन्याच ओळखी असतात. रमेश वंजारींनी सारं दुःखच असहाय्य होऊन प्रगट केलं होतं. पोटात भूक जाणवत होती. आपलं डोकं जड झालंय, कदाचित भुकेमुळे असावं असं त्याला वाटलं. बाबा, डबा खायला येतोस?
तू ताटलीत वाढून घे, मी येतोच. शिवा हातपाय धुवून आला. त्याने डबा उघडला आणि त्याला रेशमाचा दाह संस्कार आठवला. कसलीही वेदना मरणानंतर नसते हे तिच्या प्रसन्न हसऱ्या सुंदर मुखावरून स्पष्ट दिसत होते. केवळ पोटासाठी हे सारे जीवनाचे खेळ. कोणी खेळवतो, कोणी खेळतात, कोणी पटकन आऊट होतो, कोणी रडीचा डाव खेळतो. कोणाची हार कोणाची जीत, पण खेळ हा चालूच असतो. मग वळणा वळणावरून चालणं आणि नियती देईल तेव्हा मृत्यू, बाकी काही नाही. शिवा, डबा उघडून कसला विचार करतो आहेस? काही नाही, सहजच. मला माहीत आहे तुला विचार करण्याची सवय आहे. कदाचित त्या रेशमाचाच तू विचार करत असशील. मला एक प्रश्न पडलाय बाबा, ह्यांच्या मुलांचं काय होत असेल? मुली तर मोठ्या होऊन धंद्याला लागत असतील. मध्ये एकदा पेपरमध्ये आलेली बातमी सखारामनी मला वाचून दाखवली. त्यात वेश्यांनी आपल्या मुलांना अनाथालयाच्या दाराशी ठेवलं आणि अनाथालयाची ती मुलं परदेशात विकली असा इथल्याच अनाथाश्रमावर आरोप केला होता. आता खरं खोटं देव जाणं, आपण कधी त्याचा विचारच केला नाही. बाबा कदाचित. कदाचित काय? बोल ना. काही नाही. तो काही नाही म्हणाला तरी एखाद्या वेश्येने आपल्याला अनाथाश्रमात न ठेवता स्मशानात तर आणून ठेवलं नसेल ना, असं शिवाच्या मनात आलं आणि त्याला तसं वाटू शकतं असं दयारामच्या मनातही त्याच वेळी आलं. त्याच्या मनातलं जावं म्हणून तो म्हणाला, शिवा, अरे आज कमलानी भाजी तरी काय केली आहे? कालच म्हणत होती घरात एकही भाजी नाही म्हणून. दयारामने त्याच्या हातातला डबा घेतला. मोड आलेल्या मटकीची शिवाला आवडणारी उसळ डब्यात होती. शिवाच्या समोरच्या ताटात उसळ वाढताना तो म्हणाला, रोज तुला असं वाढताना वाटतं मी शिवशंकरालाच नैवेद्य दाखवतोय. कमलाही तसंच म्हणते. शिवा मुकाट्याने जेवत होता. दयाराम त्याला वेगवेगळ्या विषयांनी बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता. अखेर तो म्हणाला, शिवा, आज ओमकारनी पहिलं पाऊल टाकलं. तुला सांगायचंच विसरलो. खरंच? शिवानी उत्सुकतेने विचारलं. तेच सांगायचं राहून गेलं बघ. मला वाटतं बाबा त्याचं बारसं उशिरा झालं खरं, पण त्याचं नाव आपण ओमकार ठेवल्यापासूनच तो ॲक्टिव्ह असेल तर तसंही असेल. नाम महात्म्य तसं असतंच ना.
विषय निघायचा आणि संपायचा असं घडत होतं. दुपार संपत आली होती. आजकाल दयाराम पूर्वीसारखा उत्साहात आला होता. बाळ आणि कमला या दोघांकडे लक्ष देताना त्याच्या जीवनाला एक अर्थ प्राप्त झाला होता. जीवन जगण्याचं कारण त्याला मिळालं होतं. ओमकारशी खेळण्यात, खेळवण्यात, बोलण्यात त्याचा बराचसा वेळ जात होता. अधेमध्ये येणारा हेमांगीचा फोन आणि आठवणीने तिला जाणारा फोन, सखाराम, त्याची सून, त्याची मुलं, येणं जाणं भेटणं यात त्याचे दिवस मजेत चालले होते. शिवा हे सारं पाहत होता. आत्ताही दयाराम किंचितही आराम करता ट्रकने आलेली लाकडं रचून ठेवण्यासाठी बाहेर गेला होता. शिवा खुर्चीवर बसला होता. कसले कसले विचार मनात येत होते. काल परवाच हेमांगीचा फोन आला होता. अतिशय शांतपणे आणि अत्यंतिक स्नेहाने ती बोलली, शिवा, हे वर्ष कसं गेलं कळलंही नाही. कॉलेजमध्ये जॉब मिळाला. वडिलांच्या शिफारशीशिवाय तर विचार केला थोडा एक्सपिरियन्स घेऊ. त्यात माझं आजारपण, शारीरिक लवकर बरं झालं, पण मनच स्थिर होत नव्हतं. नोकरी की PhD की संसार ह्यात मी गुरफटले होते. मला करिअर करायचं आहे की संसार या प्रश्नाचं उत्तर काही केल्या सापडत नव्हतं. अजूनही ते सापडलं असं म्हणता येत नाही, कारण घर, समाज, पैसा, प्रतिष्ठा ह्या समाजमान्य गोष्टींच्या पलीकडे मला जाता येईल का? आपल्यात तेवढी क्षमता आहे का की आपण केवळ पराजित होण्याच्या मार्गावरूनच चालत जाऊ हे कळत नव्हतं. विचार करून थकले होते. स्वतःच्याच क्षमता ओळखण्याचा माझ्या मनाचा आग्रह संपत नव्हता. त्यातच आईचा आजारपण, तिला वारंवार दम्याचा त्रास होऊ लागला होता. त्यामुळं संपूर्ण रात्र ती अस्वस्थ असायची. यातच कितीतरी दिवस गेले. बाबा फिरतीवर, जबाबदारी आणि कर्तव्य ह्या गोष्टी समाज बांधिलकीपेक्षा मनाच्या बांधिलकीतून होणारा मनाचा त्रास, शरीराचा त्रास अधिक असतो. पालकमंत्री म्हणून सतत व्यस्त असणारे, सच्चे कार्यकर्ते आणि प्रामाणिक असणारे माझे बाबा आईलाही सोबत करू शकले नव्हते. अखेर अखेर मीच उरले होते घरात. भरीस भर म्हणून माझी मोठी बहीण, तिचं लग्न 7 वर्षांपूर्वी झालं होतं, ती कायमची घरी आली एका मुलीला घेऊन. शिवा, तिला बाबा म्हणाले होते, मी तुम्हा दोघींना पूर्ण स्वातंत्र्य देईन, आणि त्यांनी दिलंही. प्रेम स्वातंत्र्यही अर्थात होतच. तिचं एका मुस्लिम मुलावर प्रेम होतं. मुलगा अतिशय सुंदर, सभ्य, हुशार आणि समंजसही. त्यांचं घराणंही सुशिक्षित.
मग काय झालं? बऱ्याच वेळाने शिवानी पहिलाच प्रश्न विचारला होता. त्याला तर तिच्या घराविषयी काहीही माहिती नव्हती. बाबा म्हणाले, अमृता, एखादी फॅमिली सुशिक्षित असणं आणि सुसंस्कृत असणं ह्यात फरक आहे. तो चटकन कळत नाही. कळतो तेव्हा आपलं खूप नुकसान झालेलं असतं. बाबा, तुम्ही त्या मुलाला पाहिलं आहे ना? अमृता, मुलगा एक, परंतु त्याच्यावर स्वतःच्या धर्माचे संस्कार श्वासा इतके सहज झालेले असतात. ते दुर्वांकुराप्रमाणे मनात दृढ होतात. त्यांना काढता येत नाही, बदलता येत नाहीत. आपण दया करण्याकरता मानवता धर्माचं उदाहरण प्रस्तुत करतो, परंतु स्वधर्मात स्वप्रकृती, संस्कार, परंपरा आणि संस्कृती सम्मिलित असते. अशा वेळी माझ्या मते तू हा विवाह करू नकोस. परंतु आपल्या वडिलांच्या विचारामुळे आपण सुखाला, आनंदाला मुकलो असं तुला वाटत असेल तर निर्णय तुझा आहे. खरंच बोलले तुझे बाबा? खरंच बोलले. ते स्त्री स्वातंत्र्याबाबत नेहमी सपोर्टर राहिलेत. ते म्हणतात, आई वडिलांनी मुलांना जन्म द्यायचा, त्यांचा विकास करायचा, त्यांना संस्कार द्यायचे आणि त्यांना चांगल्या वाईटाची जाण देत स्वातंत्र्य द्यायचं. त्यांना आपली कर्तव्य, जबाबदारी यांची जाणीव द्यायची, पण विचार, आपले विचार अजिबात लादायचे नाहीत. आणि त्यांनी तेच केलं. माझ्याही बाबतीत मला पूर्ण स्वातंत्र्य आहेच. मी मनातून तसंच ठरवलं होतं. पण धर्मबाह्य जाऊन तिने केलेला विचार तिच्याच मनाला पटला नाही. धर्म बदलणं, स्वभाव धर्म बदलणं इतकं सहज नाही हे कळलं आणि मग मी अधिकच व्यथित झाले. आपण करतोय ते चूक की बरोबर ह्यासाठी मनाशी भांडत राहिले. एका मनाला समाज, घर, प्रतिष्ठा कळत होती, त्यामुळे ते मन मला दुसऱ्या मनाच्या आग्रहाला बळी पडू देत नव्हतं. पण मग दुसरं मन नेमकं काय म्हणत होतं? म्हणत होतं, ज्याच्यावर तुझं प्रेम जडलंय त्याला तर ओळखताही येत नाही, त्यामागे जाण्यात काय अर्थ? प्रेमाची भाषा ज्याला कळत नाही, प्रेमाचा रंग जाणवायला तो जो तयार नाही, प्रेमाच्या स्पर्शासाठी त्याची आतुरता नाही, अशा रसरंगहीन माणसाशी प्रेम करून प्रवाहाविरुद्ध जाऊन खरंच तू सुखी होशील? शिवा सारा ऐकत होता. त्याचं एक म्हणत होतं, तो तूच आहे शिवा, खरंच तूच आहेस. दुसरं मन म्हणत होतं, तू कसा असशील? तू आपल्याच मनाने स्वतःला तिथे का जोडतोस? कधी बोलली ती तसं? कधी तिने विचारलं तरी? प्रेमाची भाषा असेल वेगळी, पण स्पर्शाची भाषाही कळू नये असं असतं का? त्या दिवशी हेमांगी आली होती. नुकतीच आजारातून उठली होती. बाबाचे वारंवार फोन यायचे म्हणून स्वतः भेटायला आली होती. शिवा, अरे बाबा इतके फोन करतात म्हणून यावं लागलं. तसं कळवायचं ना मग, बरं वाटल्यावर यायचं. पण काय आहे, त्यांचे फोन आले की वाटायचं त्यांना माझी काळजी वाटते. मी घरी बोलावलं असतं तर ते आलेच नसते, म्हणून आले. पण ते आत्ताच घरी गेलेत. आज बाळ रडत होता तर डबा झाला नव्हता म्हणून आत्ता आणायला गेलेत. येतीलच अर्ध्या तासात. इतका वेळ मी नाही थांबू शकत. काय आहे, माझी तब्येत तर ठीक झाली, पण सारखी मळमळ होते. खावंसं वाटत नाही, अशक्तपणा जात नाही आणि मग बसवतही नाही. इतका वेळ मी नाही थांबू शकत. काय आहे, माझी तब्येत तर ठीक झाली, पण सारखी मळमळ होते, खावंसं वाटत नाही, अशक्तपणा जात नाही आणि मग बसवतही नाही. ती पाण्याची बाटली घ्यायला टेबलाकडे वळली आणि चक्कर आल्यानं खुर्ची आणि टेबल यामध्ये अडकळून पडली. शिवानीच तिला आधार देऊन खुर्चीवर बसवलं, पाणी दिलं. एवढंच नव्हे तर हात धरून तिच्या गाडीपर्यंत पोहोचवलं. पण ती एकही thanks म्हणाली नाही. शिवा, तू होतास म्हणून हे वाक्यही म्हणाली नाही. आपला उद्देश तिला सावरायचा होता, पण तिने चार प्रेमाचे शब्द तर बोलायला हवे होते. पण तिने आपल्यावर प्रेम का करावं? असं आहे तरी काय आपल्यात? प्रवाहाविरुद्ध ती एक वेळ पोहू शकली तरी तिला सावरून आपण काठावर तरी आणू शकू का? आहे सामर्थ्य आपल्यात? एवढी अनुभवी, सुशिक्षित ती, चौफेर ज्ञान असणारी, तिला का आपल्या क्षमतांची जाणीव नसेल? आणि तिने उद्या म्हटलं तरी आपण होकार देऊ शकणार आहोत का? आपल्या क्षमतांची तर आपल्याला पुरेपूर जाणीव आहे ना? प्रेम आपण कधी करू शकणार नाही आहोत. तो आपला धिंड आहे का? आपल्या जीवनाचं प्रयोजन सांगायला श्रीकृष्ण का भेटत नाही? अर्जुन संभ्रमित झाला तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, प्रश्न विचारू नको संभ्रमित होऊन. तू तुझं कर्म कर आणि अशा गोंधळात राहण्यापेक्षा तू मला शरण या, माझ्यावर विश्वास ठेव. कुठे आहे तो श्रीकृष्ण? मनात ही डोकावत का नाही? का नाही म्हणत उठ आणि युद्ध कर. तू क्षत्रिय आहेस, युद्ध करणं हा क्षत्रिय धर्म आहे.
मग आपला धर्म कोणता? दाह संस्कार करण्याला मदत करणं हा आपला धर्म आहे की बाबाला सहकार्य करणं हा आपला धर्म आहे? आपण कोण आहोत? कोणी आपल्याला जन्म दिला? या प्रश्नांचे संदर्भ आपल्या जीवनाच्या अर्थाशी निगडीत आहेतच. परंतु जीवनाला अर्थ आपणच देऊ शकतो ना? कोणतं जीवन? जे बाबाच्या स्नेहाने जगतोय ते जीवन? काहीच कशाला संदर्भ आणि अर्थ नाही. दोन मनांच्या प्रश्नोत्तराने तो थकला होता. हेमांगी बोलत होती ते पुढचं त्याला ऐकूच येत नव्हतं. त्याने फोन ठेवून दिला. तसं तिने पुन्हा फोन केला. शिवा, फोन कट का केलास? मला काहीच ऐकू येत नव्हतं. खरंच? खोटं कशाला बोलू आणि फोन बंद का करू? म्हणजे इतकं वेळा मी बोलत असलेलं व्यर्थच गेलं की काय? खरंच सांगतो, तुझी बहीण आता परत आल्याचं ऐकलं. पुढचं ऐकूच आलं नाही. आता तिची अवस्था कशी आहे? मोकळा श्वास घेतल्याने प्रसन्न आहे ती. आई बाबा म्हणाले, चिंता करू नकोस, इतकी वर्षे तू मुस्लिम समाजात वावरलीस, आता तुझ्या पतीला हिंदू समाजात वावरायला सांग. हो म्हणेल तर ठीक, नाहीतर तुझा तू निर्णय घे. बाबा स्पष्ट आणि सत्य बोलतात, पण रागावत नाहीत. बरं ते जाऊ दे, माझ्या PhDचं वर्क पूर्ण झालंय, येत्या जानेवारीत सबमिट करेन. आहेत अजून 4-5 महिने, तोवर काही राहिलंय काय ते अभ्यासून घेईन. शिवा त्याच विचारात असताना दयारामची हाक ऐकू आली. तो घाईनं उठला. फाटकातून राम नाम सत्य है, राम नाम सत्य है म्हणत 4 जणांच्या खांद्यावर मिरवत कुणाचं तरी शव आत येत होतं. अनेक पुरुष मंडळी अगदी तटस्थ वृत्तीने गांभीर्याने फाटकातून आत येत होती. अनुभवाने शिवालाही कळू लागलं की संबंधित मृत व्यक्तीबद्दल कोणाला किती कळवळा आहे ते किंवा कर्तव्य पालनासाठी आलेत ते. आज आत येणाऱ्या व्यक्तींना पाहता शिवा दयारामला म्हणाला, कुणी नात्यातलं गेलं असावं. दयाराम म्हणाला, आत्ताच लाकडं रचलीत, सांभाळून काढ, मी रजिस्टरमध्ये नोंद करतो. दोघंही आपापल्या कामाला लागले. संध्याकाळच्या सूर्यदेवाची केसरी रंगाचे घोडे आकाशमार्गाने क्षितिजाच्या मार्गाकडे चालले होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.